नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वतः doctor Rajkumar Adkar, career coach, M B B S counsellor, medical mentor, Madha, Solapur. आज आपण सर्वात महत्त्वाचा टॉपिकवरती चर्चा करण्यासाठी आलो आहे, ते म्हणजे आयझर. आयझर म्हणजे Indian Institute of Science Education and Research नावाच्या संपूर्ण भारत देशामध्ये एकूण सात कॉलेजेस आहेत की जे एम बी बी एसला इक्वॅलंट किंवा एम एस किंवा बी एस नावाची डिग्री मिळते. त्याला आपण बॅचलर ऑफ सायन्स किंवा मास्टर ऑफ सायन्स असं म्हणतो. Bachelor of science B S आणि एम एस एकत्रित करायला गेली तर ती पाच वर्षाचा कोर्स आहे आणि फक्त बी एस नावाची कोर्स वेगळा चार वर्षाचा सुद्धा बॅचलर ऑफ सायन्स नावाचा आयझर थ्रू आपल्याला जर सिलेक्शन झालं, आयझरची एक टेस्ट असते. ह्या वेगवेगळ्या भारत देशातील सात government science education and research या एज्युकेशन रिसर्चमध्ये सायंटिस्ट किंवा रिसर्चमध्ये ज्या विद्यार्थ्यांना करिअर करण्याची इच्छा आहे अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी आयझर किंवा I A T म्हणजेच IISER aptitude taste नावाची परीक्षा पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना नीटची परीक्षा द्यायची आहे अशा सर्व विद्यार्थ्यांनी याचे फॉर्म भरायला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. ही परीक्षा जी आहे ती फॉर्म भरण्याची परीक्षेची सुरुवात ही आपल्याला दहा मार्च दोन हजार पंचवीसपासून पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत जवळपास तब्बल पस्तीस ते छत्तीस दिवस आपल्याला आयझरच्या वेबसाईटवरती रजिस्ट्रेशन करण्यासाठी उपलब्धता आहे. एकंदरीत आयझर म्हणजे काय? आयझर म्हणजे Indian Institute of Science Education and Research, म्हणजे याच्यामधून मिळणारी डिग्री बी एस अशी मिळते, त्याला बॅचलर ऑफ सायन्स असं म्हणतो आणि एम एस असते त्याला आपण bachelor of master of science असं म्हणतो. बॅचलर ऑफ सायन्स he separate चार वर्षाची सुद्धा डिग्री मिळते. वास्तविक पाहता हे सर्व फक्त गव्हर्नमेंटचे कॉलेजेस असल्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना सायंटिस्ट बनायचं आहे किंवा रिसर्चमध्ये जायचं आहे, M B B S equivalent ज्यांचा अभ्यास झालेला आहे, कदाचित एम बी बी एसमध्ये ॲडमिशन नाही झालं तर आयझरमध्ये ॲडमिशन झालं तरीसुद्धा तुम्हाला तेवढंच इक्विव्हॅलंट रिसर्चमध्ये किंबहुना सायंटिस्ट म्हणून आपल्याला जाता येऊ शकते. तुम्हाला पी एच डी किंवा डॉक्टरेट मिळाल्यानंतर जे फॅसिलिटी असते त्या सर्व इकडे असतात. हे संपूर्ण भारत देशातील M S degree, B S degree ही टॉपची डिग्री आहे. याच्यामध्ये आपण शंभर टक्के आपण ज्यांना रजिस्ट्रेशन करायचे त्यांनी करू शकता. आयझर दोन हजार पंचवीस ही परीक्षा जे होते त्याला आपण I A T म्हणतात, म्हणजे IISER aptitude taste म्हणतात. ह्याची मात्र सेपरेट एक परीक्षा घेतली जात असते. ह्याचं रजिस्ट्रेशन दहा मार्च दोन हजार पंचवीसपासून पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत रजिस्ट्रेशन आहे. त्याचबरोबर या रजिस्ट्रेशनच्या नंतर करेक्शन विंडोसुद्धा ओपन होते. ते आपल्याला एकवीस आणि बावीस एप्रिल या दिवशी करेक्शन विंडो ओपन होणार आहे. एकंदरीत ॲप्लिकेशनची फीज जी आहे ते ओपन, ई डब्ल्यू एस आणि ओ बी सीसाठी दोन हजार रुपये एवढी आहे आणि एस सी, एस टी आणि PW डी कॅन्डिडेटसाठी एक हजार रुपये एवढी फीज आहे. हे सर्व कॉलेजेस गव्हर्नमेंट ऑफ इंडिया हे कंडक्ट करत असते, म्हणजे सर्व गव्हर्नमेंटचे कॉलेजेस आहेत. हे संपूर्ण देशामधील किंवा राज्य पातळी, आंतरराष्ट्रीय पातळीवरती रिसर्च असणाऱ्या टॉपच्या इन्स्टिट्यूट आहेत. ह्या कुठं कुठं आहेत किंवा सीट्स किती आहेत, त्याचं सीट मॅट्रिक्स काय आहे, त्यामध्ये बेरहामपूर या ठिकाणी तीनशे सीट्स आहेत बी एसचे, त्याचबरोबर भोपाळ या ठिकाणी तीनशे सीट्स आहेत, त्याचबरोबर आयझर म्हणजे आयझर बेरहामपूर, आयझर भोपाळ, आयझर कोलकाता या ठिकाणी दोनशे ऐंशी सीट्स आहेत, आयझर मोहाली या ठिकाणी दोनशे सत्तर सीट्स आहेत, आयझर थिरुअनंतपुरम त्याला त्रिवेंद्रम म्हणतो तीनशे वीस सीट्स आहेत, आयझर तिरुपती पाच तीनशे पन्नास सीट्स आहेत आणि पाषाण या ठिकाणी आयझर पुणे या ठिकाणी दोनशे अठ्ठ्याऐंशी, एकंदरीत दोन हजार एकशे अडतीस एवढे सीट्स उपलब्ध आहेत. म्हणजे सीट मॅट्रिक्स आपल्याला लक्षात आलं. एकंदरीत संपूर्ण भारत देशामध्ये एम बी बी एसचे एक लाख सीट्स असतील आणि आयझरचे फक्त एकवीसशे अडतीस असतील, तर त्याची क्वालिटी कोणत्या लेवलपर्यंत हे आपल्याला लक्षात येऊ शकतं. यासाठी रजिस्ट्रेशन दोन हजार रुपये भरून आपल्याला ओपन ई डब्ल्यू एस आणि ओ बी सीसाठी रजिस्ट्रेशन करणं करता येऊ शकतं आणि S C S T P W डीसाठी एक हजार रुपये फीज आहे. करेक्शन विंडो एकवीस आणि बावीस एप्रिल रोजी होते आणि रजिस्ट्रेशनसाठी दहा मार्चपासून पंधरा एप्रिलपर्यंत रजिस्ट्रेशन करता येतं. यासाठी बी एस आणि एम एस नावाची बी एस सी चार डिग्रीची बी एस नावाची डिग्री चार वर्षाची बॅचलर ऑफ सायन्स या ठिकाणी होत असते. याची एक्झाम जी होते त्या एक्झामला आपण IISER aptitude taste असं म्हणतो. ही टेस्ट आपल्याला पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. म्हणजे एकंदरीत लक्षात येत आहे की तुम्हाला परीक्षेच्या नंतर सुद्धा हा फॉर्म भरून रजिस्ट्रेशन करून ठेवा. नीट परीक्षेच्या नंतर वीस दिवस तुम्हाला मिळतात, त्यामध्ये तुम्ही यासाठी अभ्यास करू शकता. इलिजिबिलिटी काय आहे बघा, इलिजिबिलिटीमध्ये यावर्षी चेंज झालेला आहे. दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीसमध्ये बारावी दिलेली असली पाहिजे. म्हणजे बारावीला अपेअर सध्या असेल पंचवीसमध्ये तरी चालेल किंवा चोवीसचा किंवा तेवीसचा विद्यार्थी परीक्षा दिलेला सुद्धा आयझर परीक्षेसाठी परीक्षा देऊ शकतो. ज्यांचं ॲडमिशन गेल्या दोन वर्षात झालं नाही आणि ज्याला आयझरमध्ये बी एस करायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी सुद्धा या ठिकाणी फॉर्म भरता येऊ शकतं. परंतु दोन हजार तेवीसच्या अगोदर म्हणजे दोन हजार बावीस, एकवीस, वीस यावेळेस दिलेल्या परीक्षा परीक्षा दिलेल्या बारावीची परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांना यामध्ये पार्टिसिपेट करता येणार नाही.
त्याचबरोबर फक्त मॅथमॅटिक्स असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी बी टेक नावाची डिग्रीसुद्धा याच्यामधून मिळत असते. ह्याच्यामध्ये इलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये आपण ब-, असं बघितलं की दोन हजार तेवीस, चोवीस आणि पंचवीस यामध्ये बारावी दिलेले सर्व विद्यार्थी, त्याचबरोबर एस सी, एस टी आणि PW कॅन्डिडेटसाठी aggregate physics, chemistry, biology, mathematics आणि क्रॉप सायन्सेस असतील किंवा ह्या सगळ्या गोष्टी एकत्रित ॲग्रिगेट पंचावन्न टक्के पाहिजे आणि ओपन, ई डब्ल्यू एस आणि ओ बी सी या कॅटेगरीसाठी मात्र बारावीसाठी ॲग्रिगेटचे साठ टक्के मार्क्स असले पाहिजेत. एकंदरीत <clears throat> फीबद्दल आपण बघितलं. कॅटेगरी सर्टिफिकेट जर तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला एक फॉर्मेट आयझरच्या वेबसाईटवरती अवेलेबल आहे, ते आम्ही तुम्हाला देऊ. त्या फॉर्मेटमधून तुम्हाला डिक्लेरेशन फॉर्म भरून आपली कॅटेगरीचं सर्टिफिकेटच्या ऐवजी डिक्लेरेशन किंवा सेल्फ डिक्लेरेशन किंवा अनेक जर तुम्हाला देईल ते तुम्ही, अ, त्या ठिकाणी अपलोड करू शकतात. परंतु पंधरा जून दोन हजार पंचवीसच्या अगोदर, जून सांगितलं मी, पंधरा जून दोन हजार पंचवीसच्या अगोदर तुम्हाला सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. एक मार्च एक एप्रिल दोन हजार पंचवीसच्या नंतर जे काढलेले सर्टिफिकेट असेल ते व्हॅलिड राहील ओ बी सी आणि ई डब्ल्यू एससाठी. बाकीचे सर्वांचे एस सी, एस टी आणि PW डीसाठी कोणतंही सर्टिफिकेट चालू शकतं. डॉक्युमेंटच्या संदर्भामध्ये सर्वच ह्या, ह्याच गोष्टी आहेत. दहावी बारावीचं मार्कशीट अपेअर असणाऱ्यांना लागणार नाही. त्याचबरोबर नॅशनॅलिटी महत्त्वाची आहे, अं, गॅप सर्टिफिकेट असेल किंवा बऱ्याचशा गोष्टी आहेत, ह्या सर्व डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी कॅटेगरी सर्टिफिकेट्स वगैरे सर्व गोष्टी लागणार आहेत. आता एक्झाम पॅटर्नवरती जर आपण चर्चा करायला गेलो तर फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि मॅथमॅटिक्स असे सगळ्यांचे प्रत्येकी पंधरा प्रश्न असतात. प्रत्येकी पंधरा प्रश्न म्हणजे एकूण साठ प्रश्न असतात. एका प्रश्नाला चार मार्क, एकूण दोनशे चाळीस प्रश्नाची हे पेपर असतो. आता तुमचे जर फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी असेल तर तुम्हाला फक्त फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीच द्यायचं आहे आणि मॅथमॅटिक्स सोडून द्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला पंचेचाळीस अटेम्प्ट करता येतात. मात्र कॉम्पिटिशन मात्र साठ प्रश्न झाल्याबरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांचं फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि mathematics, physics P C M B आहे, अशा विद्यार्थ्यांना मात्र साठच्या साठ प्रश्न देता येऊ शकणार आहेत, त्यांच्यामुळं त्यांना सिलेक्शन होण्याची पॉसिबिलिटी जास्त आहे. त्याचबरोबर पी सी एम या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा प्रत्येकी फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीसाठी आणि मॅथमॅटिक्ससाठी पंधरा पंधरा प्रश्न असतात, त्यामुळे त्यांना मात्र दोनशे चाळीसपैकी संपूर्ण देता येत नाही. फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीचा अभ्यास नसतो, त्यामुळे पंचेचाळीस प्रश्नच देऊ शकतात. फक्त प्र-, पंचेचाळीस प्रश्न देऊन आपलं सिलेक्शन होऊ शकतं का? शंभर टक्के होऊ शकणार आहे. ही प-, कॉम्प्युटर बेस्ड एक्झाम असते, त्याला सी बी टी मोड असं म्हणतात. यामधून परीक्षा घेतली जाणार आहे. परीक्षेचा डेट ही तुम्हाला पुढच्या अनेक व्हिडिओमध्ये डिटेल्स फॉर्म भरताना मी सांगेन. ज्या विद्यार्थ्यांना ह्याचं मार्किंग सिस्टम एका प्रश्नासाठी चार मार्क्स, चुकल्यास वजा एक मार्क आणि नाही अनअटेम्प्टेड असेल तर कसल्याही प्रकारचे मार्क्स मिळत नाही. नीटसारखंच या ठिकाणी असते. सीट मॅट्रिक्स तर तुम्हाला मी पाठीमागे सांगितलंच आहे. एकूण सात गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत. या सर्व कॉलेजेसमध्ये आपल्याला एकवीसशे अडोतीस एवढे सीट्स आहेत आणि त्यामध्ये तिरुअनंतपुरम, तिरु तिरुपती, पुणे, मोहाली, कोलकाता, त्याचबरोबर भोपाळ आणि बऱ्हाणपूर या ठिकाणी सर्व प्रकारचे हे कॉलेजेस आहेत. सी बी टी मोडची परीक्षा असते, कॉम्प्युटर बेस्ड परीक्षा असते. ज्यांना पी सी बी आहे त्यांना मात्र पंचेचाळीसच प्रश्न सोडवता येतात, पण कॉम्पिटिशन मात्र साठ प्रश्नाबरोबर होतं. तरीसुद्धा फी फिजिक्स पी सी बी एवढे देऊनसुद्धा पंचेचाळीस प्रश्न अटेम्प्ट करूनसुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये सिलेक्शन होऊ शकतं. एकंदरीत लक्षात येत असेल की एम बी बी एसचे संपूर्ण भारत देशामध्ये एक लाख सीट्स आहेत, परंतु फक्त बी एसचे मात्र एकवीसशे अडोतीस आहेत. एकंदरीत त्याची जी काही क्वालिटी आहे ती आपल्या लक्षात आली असेल. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आयझरचा फॉर्म भरायचा असेल तर आपल्याकडे पेड काउन्सिलिंगमध्ये आलं तर आम्ही हंड्रेड पर्सेंट तुम्हाला ती फॉर्म भरून देऊ, त्याच्याबद्दलचे सर्व इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न करू. एकंदरीत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना नीट व्यतिरिक्त आयझरची परीक्षासुद्धा सर्व विद्यार्थ्यांनी देऊन घ्या की जेणेकरून कदाचित तुमचं सिलेक्शन नाही झालं तर आपण रिसर्चमध्ये जाऊन सायंटिस्ट बनू शकतो. हाच आपला आशावाद असतो. सर्वच विद्यार्थी परीक्षा दिल्यानंतर सर्वच सिलेक्शन होतील अशा प्रकारचा अपेक्षा करणंसुद्धा गैर आहे. एकंदरीत आयझर दोन हजार पंचवीसच्या ॲप्टिट्यूड टेस्टच्या संदर्भामध्ये असणाऱ्या संपूर्ण इन्फॉर्मेशन देण्याचा जो टॉपिक मी तुमच्यासमोर मांडला आहे हा आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्व विद्यार्थ्यांना नीटच्या परीक्षेला किंवा आयझरच्या परीक्षेला हार्दिक शुभेच्छा आमच्या टीम करिअर मेकिंग गायडन्सतर्फे. एवढंच देऊया आणि आजचा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.